श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. महादेवाच्या पूजेसाठी shrvan Mahina हा खूप विशेष मानला गेला आहे. या महिन्यात शिव आणि पार्वतीची भक्तिभावाने पूजा करावी. तसेच भगवान शिवाच्या संपूर्ण कुटुंबाची सुद्धा भक्तिभावाने पूजा करावी. त्यामुळे अविवाहित मुलींना चांगला वर मिळावा म्हणून शिवाची पूजा करावी. श्रावण महिन्यात महिला मोठ्या उत्साहाने शिवाची पूजा करतात. आध्यात्मिक पुराणानुसार श्रावण महिन्यात भोलेनाथाची पूजा करण्याव्यतिरिक्त अशी कामे सांगितली आहे जी महिलांनी तसेच ब्रह्मांडातील कुठल्याही शिवभक्ताने ही कामे केल्यास त्या शिवभक्ताला अवश्य उपासनेचे फळ मिळते. तसेच भगवान शिव माता पार्वतीचे अखंड सौभाग्यसुद्धा प्राप्त होते. भगवान शिव शंकराची उपासना करणाऱ्या भक्ताला या 6 गोष्टी माहीत असणे अवश्य आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या 6 गोष्टी कुठल्या आहेत आणि त्या शिवभक्तांनी अवश्य कराव्यात. नंबर 1, दान. देवी पार्वतीला समर्पित मंगळागौरी व्रत देखील श्रावण महिन्यात पाळले जाते. विवाहित आणि अविवाहित महिलांनी श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच विवाहित महिलांनी या दिवशी शृंगाराच्या वस्तूचे दान अवश्य करावे. यामुळे अखंड सौभाग्याचे प्राप्तीचे वरदान मिळते. नंबर 2, शिवलिंगाचे पूजन. शिवपूजन करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले मुख उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही विशेष असे सांगितले आहे. शिवभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावूनच पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून सुद्धा ही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाची पूजन श्रावणामध्ये अवश्य करायला पाहिजे. नंबर 3, भजन. महादेव श्रावणात प्रसन्न मुद्रेत असतात. अशा स्थितीत रोज किंवा श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेव आणि पार्वतीचे भजन नामस्मरण भक्तिभावाने म्हणावे. यामुळे कुटुंबात सुख, शांती, समाधान नांदते. नंबर 4, भगवान शिवाच्या पूजेत या 7 वस्तू. नंबर 1, बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राचे करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे. भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहेत. स्वर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. जल. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही घेऊन जाता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलाची धार अत्यंत प्रिय आहे. चंदन. तिसरी गोष्ट म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावावे पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवाला अर्पण करतो, भगवान शिव त्यांचे समस्त अमंगलाचे निवारण करतात. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे चंदन ही भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे. तीळ. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तीळ. तीळ ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तीळ अर्पण केल्याने 100-100 अश्वमेघाच्या फळाचे प्राप्ती होते. तीळ जलामध्ये टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. 108 तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. शिवभक्त भगवान शिवाला तीळ अर्पण करतो. तीळ आणि भगवान शिवाची पूजा अर्चना करतात. दीपदान. पाचवी गोष्ट आहे दीपदान. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सन्मार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजामध्ये शिवापाशी दीपाचे दान अवश्य करायला पाहिजे. फूल पुष्प. अखंड श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती भगवान शिवाला शिवभक्ताने केवड्याचे फूल सोडून कोणते पुष्प उपलब्ध असेल तर ते पुष्प भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने, हस्तकमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते. आपल्या हाताचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण केले पाहिजे. नैवेद्य. सातवी गोष्ट आहे नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात आपण शुद्ध गाईच्या तुपापासून आणि दुधापासून बनवलेली खीर भगवान शिवाला नैवेद्य म्हणून अर्पण करावे. तुम्हाला शक्य नसेल तर भगवान शिवाला गुळ पूजेमध्ये म्हणजेच नैवेद्यामध्ये अर्पण करावा. तुम्हालाही चांगले फळ प्राप्त होते. नंबर 5, मंत्र. शिवभक्तीचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा मनुष्य शांत चित्ताने पूजा करतो. त्यामुळे आपली पूजा सफल व्हावी यासाठी श्रावण महिन्यात शिवभक्ताच्या रागावर नियंत्रण ठेवावे. विशेषतः कोणाशीही वाद होत असल्यास ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा अखंड जप करावा. त्यामुळे राग शांत होतो असे विशेष म्हटले आहे.
6. बांगडी. श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवाई पसरते, त्यामुळे या महिन्याचा हिरवाई रंगाशी विशेष संबंध असल्याचे मानले जाते. अशा विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात, यामुळे माता पार्वतीची विशेष कृपा राहते. नंबर 7. मेहंदी. मेहंदीचा हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे. या महिन्यात मेहंदी लावल्याने महिलांचे सौंदर्य तर वाढतेच वाढते, पण शिवाय बुध ग्रहाला हे शुभ फळ मिळतात. त्याबरोबरच तुमचे सौभाग्याच्या प्रगतीमध्ये विशेष अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतात. नंबर 8. जेव्हा हे आपण भगवान शिवाची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाचे पूजन करू नये. नेहमी बसूनच जल अर्पण करावे किंवा भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले जल नंदीची पूजा करून करावे, नंतर गणेशाचे पूजन करावे, नंतर कार्तिकेयाचे पूजन करावे, त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे, त्यानंतर अशोकसुंदरीचे पूजन करावे आणि त्यानंतरच जलाधारीमध्ये जल अर्पण करावे. शेवटी भगवान शिवाच्या शिवलिंगावरती जल अर्पण करावे. भगवान शिवाचे पूजन केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य द्यावा. भगवान शिवाची अर्धपरिक्रमासुद्धा अवश्य घेतली पाहिजे आणि अवश्य 3 टाळ्यासुद्धा वाजवल्या पाहिजे. शक्य असेल तर 11वा अध्याय अवश्य शिवलिंगासमोर भगवान शिवासमोर बसून वाचन करावा, श्रवण करावा. श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगासमोर बसून 11वा अध्याय वाचन पठण करण्याचे विशेष फळ प्राप्त होतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev टाईप करा आणि नक्की लाईक करा. har har Mahadev, ओम नमः शिवाय. धन्यवाद.